नमस्कार मंडळी, hind firya vlogger YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आता नवरात्र सुरू होते, तरी आपण आज jot आणायला जाणार आहे वणीला. आता आपण पेठून निघणार आहे. उंबरपाडा या गावची, आमच्या गावची jot आम्ही उंबरपाड्यापासून आता निघालो आहे तर वणी. आता मी पेठमध्ये, आता तुम्हाला दिसेलच गाडी वगैरे, पिकअप वगैरे आहे आणि सगळ्या गावातल्या बाईक आहेत, त्या आम्ही घेऊन चाललो आहे वणीला. वणी म्हणजे सप्तशृंगी गडावरती चाललो आहे. तरी
जय माताजी, जय माताजी.
नमन तुला वक्रतुंड महाकाय नमन तुला.
खूप वर्षापासून चालत आलेली ही आमची नवरात्रीच्या वेळेची परंपरा आज आम्ही तुम्हाला दिसेल. तरी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आता आपण 6 वाजले संध्याकाळच्या आणि आम्ही पोचलो आहे नांदुरीच्या मागे थांबलो आहे. वर्ष आता 19वं आहे, मागच्या वर्षी 18 होतं, ह्या वर्षी 19वं वर्ष आहे. तरी आता आम्ही चाललो आहे. तरी आता आम्ही येऊन पोचलो आहे नांदुरीत. नांदुरीत पेट्रोल टाकतोय आपण. आताच बघितलं खूप जण आपल्या आधी म्हणजे सुरुवात झालेली आहे jot घेऊन जायची, कारण की खूप लोक लांबून लांबून वणीला येतात. जस्ट आताच वणीत येऊन पोचलो आहे आम्ही. गाड्या पोचल्यात आमच्या, पिकअप वगैरे सगळं गाड्या पोचलेल्या आहेत. आता वरती जाऊ, तळ्याजवळ जाऊ, दर्शन घेऊ, नंतर jot घेऊन पुन्हा निघू. बाकीची मंडळी घेऊन आली आहे jot. आता हळूहळू गर्दी जमते, एक एक गाड्या येऊ राहिल्या, थोड्या वेळाने खूप गर्दी जमेल. आपण आता तळ्यावरती आहे. तळ्यावरती एवढ्या जास्त झाले तरी भाविक भक्त आंघोळ करून पुढे निघतायत.
आपण चढायला सुरुवात केलेली आहे. इथं jot पेटवता आणि इतकी जबरदस्त गर्दी आहे, भयानक गर्दी आहे. जवळजवळ रांगेमध्ये 1-2 तास तरी, 1 तास तरी लागला. गर्दी बघू शकता तुम्ही. jot इथून पेटवली जाते किंवा तिथं एक दुसरी जागा आहे तिथून पेटवली जाते. इथून jot घेऊन आपल्या गावाला किंवा मंडळात नेऊन तेव्हा त्या दिवसापासून नवरात्रीला सुरुवात केली जाते. जबरदस्त गर्दी आहे. तरी आमचं दर्शन झालंय. गर्दी बघितली, भयानक गर्दी होती, कारण की आजपासून नवरात्र सुरू होत आहे. म्हणजे आजपासून इकडून jot घेऊन जात आहे सगळे आणि प्रत्येकाच्या मंडळात इथूनच दिवा लावला जातो. 9 दिवस दिवा अखंड पेटत असतो.
तरी आपली ज्योती, आपल्या गावची ज्योती 12 वाजता ती नेणार आहेत. आरती झाल्यावरती ती तेव्हा ज्योत पेटवतात. आपण आता दर्शन घेतलंय, 9 वाजले जवळपास. पहिल्या पारीला सुरुवात झाली तेव्हा 8 वाजलेले. तरी पण अशा वेळेस रांगेमध्ये होतं उभं राहायचं, आपोआप माणूस पुढं जातो, एवढी गर्दी होते. तुम्ही बघितलंच असेल. आता मला काही जास्त शूट करता नाही आलं गर्दीचं, स्वतःच मी उभा राहत होतो, आपोआप पुढं जात होतं. आणि आतापासून 9 दिवस तर इतकी प्रचंड गर्दी राहील की पूर्ण पायऱ्यांपाशी पण लाईन लागतील, बाऱ्या लागतील. त्या पायऱ्यांवरती लिहिलेलं असतं बारी क्रमांक 1, बारी क्रमांक 2, असं 11, 12, 13, 15 बाऱ्या आहेत, त्यानुसार बाऱ्या लागतात. तरी आपण आता बघू पुढं ज्योत घेऊन जाताना व्हिडिओ.
अरे इतला दूर का कर रे तू?
कोणत्या गावचे भाऊ? कोणतं गाव? कोणता तालुका? तालुका कोणता?
चाळीसगाव जिल्हा जळगाव.
चाळीसगाव. थोडं घेता प्रसाद. आताच आपण प्रसाद घेतला इथं. इथले पेढे खूप छान असतात. इथं महाप्रसाद भेटतो. जाताना गाड्यांची ट्रॅफिक जबरदस्त झाली, 3-4 किलोमीटरला नुसतं ट्रॅफिकच आहे पूर्ण. तरी जाताना खूपच जास्त ट्रॅफिक झालेली सगळीकडे, जवळपास निम्मा घाट जाम होता. आम्ही ट्रॅफिकमध्ये 2-3 तास अडकलेलो, मोटरसायकल पण बाहेर निघत नव्हती. तरी पण ट्रॅफिक बघू शकता तुम्ही, खूपच भयानक भयानक होती. आमचे ज्योतवाले पुढं निघून गेलेले, आम्हालाच माहीत नाही कुठपर्यंत गेलेले. फोन केल्यानंतर कॉन्टॅक्ट करून समजलेले की ते वणीमध्ये आहेत. आम्ही त्यांना नंतरून पुढे जाऊन भेटलो. सर्वीकडे लांबून आलेले आम्हाला ज्योतीवाले भेटत होते, दिसत होते. जाताना रस्त्याला पूर्ण रस्त्याला ज्योत घेऊन जाणारीच मंडळी दिसत होती.
आई जगदंबेचा उदो उदो बोला नवरात्रीला, आई भवानीचा उदो उदो बोला नवरात्रीला. चला jot आणायला वणी naduri गडाला, चला jot आणायला आईच्या दर्शनाला. आई जगदंबेचा उदो उदो बोला नवरात्रीला, आई भवानीचा उदो उदो बोला नवरात्रीला. चला jot आणायला वणी naduri गडाला, चला jot आणायला आईच्या दर्शनाला. आई बसली गडाला, भक्त आले दर्शनाला, तुझी jot आणायला भक्त झाले ग गोळा. आई दर्शन दे ग आता तुझ्या भोळ्या भक्ताला. jot घेऊन धावत पळत naduri घाटाला, jot घेऊन धावत पळत naduri घाटाला. चला jot आणायला वणी naduri गडाला, चला jot आणायला आईच्या दर्शनाला. हलगी टेक्यावर आई भक्त तळ्यावर नाचती, गडावर जाऊन ग आई दर्शन तुझ घेती. किती मंडळ येती आनंदाला येते भरती.
तरी सकाळचे 7 वाजलेत, आपण jot घेऊन 12 वाजता निघालेलो, तर आत्ता 8 वाजेपर्यंत पेठमध्ये असो.
हलगी टेक्यात भक्त आनंदात जमती नाचायला, हलगी टेकात भक्त आनंदात जमती नाचायला. चला jot आणायला वणी naduri गडाला, चला jot आणायला आईच्या दर्शनाला. jot आणायला.
आईच्या दर्शनाला.
जय मातादी मंडळ येते तुझ्या गडावर. जय शब्दशृंगी नावाचा भक्त करती जय जयकार. सर्व सुखात राहू दे, नजर ठेव भक्तांवर.
jot घेऊन पळती मंडळ आनंद रस्त्याला, jot घेऊन पळती मंडळ आनंद रस्त्याला. चला jot आणायला vani naduri गडाला, चला jot आणायला आईच्या दर्शनाला.